जगद्गुरु संत तुकाराम महाराज पालखी सोहळ्याचे भांडगावमध्ये उत्साहात स्वागत. जगद्गुरु संतश्रेष्ठ श्री तुकाराम महाराजांची पालखी देहू ते पंढरपूर दरवर्षी निघते. यामध्ये लाखो वारकरी सहभागी होतात. यंदाचा हा पालखी सोहळा मोठ्या उत्साहाने मार्गस्थ झाला आहे. संत तुकाराम महाराज पालखी सोहळा सकाळी साडेनऊ वाजण्याच्या सुमारास भांडगाव गावामध्ये दरवर्षीप्रमाणे विसावा घेण्यासाठी आला होता. यावेळी गावातील ग्रामस्थांनी या पालखी सोहळ्याचे उत्साहात स्वागत केले. पालखीच्या स्वागतासाठी भांडगाव ग्रामस्थांतर्फे स्वागत कमान उभारण्यात आली होती. तसेच रंगीबिरंगी रांगोळीच्या पायघड्या घालण्यात आल्या होत्या. तसेच ग्रामपंचायत व आरोग्य विभागातर्फे स्वच्छतागृह, कचराकुंडी ठिकठिकाणी उभारण्यात आली होती. गावामध्ये व ग्रामस्थांमार्फत ग्राम स्वच्छता अभियान राबविण्यात आले होते. सालाबादप्रमाणे यंदाही वारकऱ्यांसाठी बेसन भाकरीच्या न्याहारीची सोय करण्यात आली होती. जगतारा टाइम्स, भांडगाव.